मित्र हो, चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रांती आणि प्रतिक्रांती, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाग एकोणवीस. जातीबाह्य माणसाची जी मुले त्याला जातीबाहेर बाहेर टाकण्यापूर्वी जन्माला आलेली असतात, ती त्यांचा पिता मेला आहे असे समजून संपत्तीचे वारस बनतात. जातीबाहेर टाकल्यानंतर जर ती जन्मली असतील तर त्यांनाही शिक्षा लागू होते आणि तेही वारसाचा हक्क गमावतात. ती मुले जातीबाह्य समजली जातात. मनूचे जातीबाह्य व्यक्तीबाबतचे हे कायदे न्याय आणि मानवतेला धरून नाहीत. काही जणांना असे वाटले की यामध्ये कुठे काही विसंगत नाही, कारण इतर धर्माच्या आचारसंहितेत ही नास्तिक आणि स्वधर्म त्याग करणाऱ्या माणसाविरुद्ध असेच कायदे आहेत. दुर्दैवाने ही गोष्ट खरी आहे. बौद्ध धर्म सोडला सोडला तर बाकी सर्व धर्मात त्याच्या आचारसंहितेशी चिकटून न राहणाऱ्याच्या संदर्भात वारसाच्या कायद्याचा दुरुपयोग केलेला आहे. ख्रिश्चन धर्मातून जुडाइझम स्वीकारलेले किंवा नास्तिकवाद वा इतर कोणत्याही कोणताही धर्म स्वीकारण्याला सम्राट कॉन्स्टंटाईन, सम्राट थिओडोसियस आणि व्हॅलेंटिनियस यांनी मृत्यूची शिक्षा सांगितली. जर अशा माणसांनी इतरांनाही विकृत बनवले तर त्यासाठी हीच शिक्षा होती. इतर युरोपीय देशातही ख्रिश्चन धर्माची सक्ती करण्यासाठी याच प्रकारच्या शिक्षा अंमलात आणल्या. अशा प्रकारच्या जातीबाह्य व्यक्तीबाबतचा हा कायदा आवश्यक आहे. पहिली गोष्ट ही की जातीबाह्यता ही ब्राह्मणशाहीची निर्मिती आहे. जाती व्यवस्थेचा तो एक आवश्यक भाग आहे. ब्राह्मणशाहीने एका एकदा जाती व्यवस्था राबविण्याचे ठरविल्यानंतर जातीबाह्यतेचा कायदा आवश्यक बनला, कारण जातीबाहेर जाणाऱ्यांना शिक्षा केली तरच जातीव्यवस्था टिकून राहू शकते. दुसरी गोष्ट अशी की ख्रिश्चन आणि मुस्लिम धर्मातील स्वधर्म सोडणाऱ्या विरुद्धचा कायदा आणि ब्राह्मणशाहीतील जातीविषयक कायदा यात फरक आहे. ख्रिश्चन आणि मुस्लिम धर्मातील अपात्रतेचा कायदा हा ज्यांच्या धार्मिक श्रद्धेचा अभाव आहे किंवा जे चुकीच्या धर्माचा प्रसार करतात त्यांच्यापुरता मर्यादित आहे. ब्राह्मणी अपात्रतेच्या कायद्याचा श्रद्धेशी वा श्रद्धेच्या अभावाशी काही संबंध नाही. त्याचा संबंध सामाजिक संघटनेच्या एका भागाच्या जातीच्या पावित्र्याशी आहे.
जातीबाहेर पडणाऱ्याच्या बाबतीत या शिक्षा आहेत हा फार महत्त्वाचा फरक आहे. ब्राह्मणी जातीबाह्य व्यक्तीबाबतचा कायदा आणि इतर धर्मातील धर्मत्याग करण्याबाबतचा कायदा याची तुलना केली तर ब्राह्मणशाहीत ईश्वरावरील श्रद्धा ही आवश्यक समजली जात नाही. सदाचाराने किंवा प्रेषितावर सद श्रद्धा ठेवल्याने मुक्ती मिळते ही कल्पनाही ब्राह्मणशाहीत आवश्यक मानली जात नाही. पा मात्र वेदाच्या पवित्रतेवरील विश्वास ही फक्त एकच श्रद्धा ब्राह्मणशाहीत आवश्यक समजली जाते. जाती व्यवस्थेचा भंग हा शिक्षापात्र ठरतो. इतर गोष्टींचा विचार केला तर त्याबाबत आक्षेप नाही. समाजाच्या एकात्मतेच्या या शक्तीबाबत जे अजाणते नाहीत त्यांना हे कबूल करावे लागेल की ब्राह्मणशाहीने आंतरजातीय विवाह व भोजन यांना प्रतिबंध करून समाजाचे संपूर्ण विघटन केले आहे. ही सामाजिक ऐक्याची मृत्युघंटा आहे. एकत्रित कृतीला त्याने परिणामकारक प्रतिबंध झाला. ब्राह्मणशाहीने ब्राह्मणाविरुद्ध अब्राह्मणांनी एकत्रित कृती करून ब्राह्मणाचे वर्चस्व झुगारून देऊ नये यासाठी कसे प्रयत्न केले ते मी यानंतर सांगणार आहे. यासाठीच ब्राह्मणशाहीने भारतीय समाजाचे या प्रकारे विघटन केले. परंतु विष देणाऱ्याच्या मूळच्या उद्दिष्टांची मर्यादा विष देणाऱ्याच्या तितकीच मर्यादित राहत नाही. जाती व्यवस्थेबाबत नेमके हेच झाले आहे. ब्राह्मणेतरांनी ब्राह्मणाविरुद्ध बंड करू नये या इच्छेने ब्राह्मणशाहीने त्यांना अपंग केले. परंतु त्यांनी राष्ट्र म्हणून परराष्ट्राविरुद्ध लढताना अपंग राहावे असा ब्राह्मणशाहीचा उद्देश नव्हता. परंतु जातीच्या विषयामुळे ज्याप्रमाणे ब्राह्मणांच्या विरुद्ध कृतीस ब्राह्मणेतर अपंग झाले त्याप्रमाणे ते परकीयांच्या विरुद्ध अपंगच राहिले. वेगळ्या शब्दात असे म्हणता येईल की जाती व्यवस्थेमुळे राष्ट्रवादाच्या वाढीत फार मोठा अडथळा निर्माण झाला. इतरांनी काही म्हटले तरी जाती व्यवस्थेत काही वाईट आहे असे हिंदू म्हणणार नाहीत आणि एका दृष्टीने ते बरोबर आहे. एका कुटुंबातील सदस्यात प्रेम, एकी आणि परस्परांना मदत करण्याची भावना असते. चोरातही परस्पर आदरांची भावना असते. आपल्या सदस्यामध्ये दरोडेखोरांचेही समान समान हितसंबंध असतात. दरोडेखोरांच्या होळीत बंधुभावाची भावना असते. तसेच त्यांच्या उद्दिष्टावर त्यांची तीव्र निष्ठा असते, मग ते इतर टोळ्यांच्या कितीही विरुद्ध असोत. याच तऱ्हेने आपण असेही म्हणू शकू की समाजात जी गौरवा गौरवास्पद वैशिष्ट्ये असतात ती सर्व जातीमध्ये मध्येही असतात.
जातीतील या गौरवास्पद वैशिष्ट्याबाबत हिंदूंनी खुशाल समाधान मानावे आणि जातीत काही बरे वाईट नाही असे समजावे. परंतु असे करताना ते विसरतात की सामाजिक संघटनेचे जात हे एक आदर्श स्वरूप आहे. या सिद्धांताला पाठिंबा द्यावयाचा असेल तर प्रत्येक जात हा स्वतंत्र समाज आहे. राष्ट्राप्रमाणेच जात हेही एक स्वतंत्र साध्य आहे असे मानावे लागेल. परंतु जात हा हिंदू समाजाचा एक भाग आहे आणि हिंदू समाजाच्या अंतर्गत जात आहे. हा विचार केला तर हा सिद्धांत कोसळल्या कोसळल्याशिवाय राहणार नाही. वरील विचारानुसारही जातीव्यवस्थेत काही वाईट आहे हे हिंदू मान्य करणार नाहीत. हिंदू धर्मावर जातीव्यवस्था ही वाईट आहे असा आरोप करा, तो लगेच उत्तर देईल, युरोपातील वर्णपद्धतीचे काय? एका मर्यादेपर्यंत हे उत्तर चोख आहे. जगात कोठेही तत्त्वज्ञानी माणसाने सांगितलेला आदर्श समाज ज्यात आहे, परस्पराबद्दल सहानुभूती आहे, सार्वजनिक हिताबाबत निष्ठा आहे आणि समाजाच्या सर्वसाधारण भल्याची भावना आहे, असा समाज अस्तित्वात नाही. हिंदू जर असे म्हणाले की प्रत्येक समाजात परस्परापासून वेगळी अशी कुटुंबे आणि वर्ग आहेत, परस्पराबद्दल संशय, जे बाहेर आहेत त्यांच्याबद्दल मत्सर, दरोडेखोरांचे जथ्थे आणि टोळ्या, संकुचित गट, कामगार संघटना, कर्मचाऱ्यांचे संघ, कारागिरांचे संघ, व्यापाराचे संघ, राजकीय पक्ष हे सर्व समाजात आहेत. यापैकी काहीजण समाजहितासाठी, काहीजण लूट करण्यासाठी आणि काहीजण लोकांची सेवा करण्याची इच्छा दाखवून त्यांचे शोषण करण्यासाठी एकत्र येतात. वास्तवात सर्व ठिकाणी भूतकाळातील वा सांप्रत त्या समाजात एकसंघ समाजाऐवजी विविध परस्पराविरुद्ध उद्दिष्टापैकी बनलेल्या छोट्या छोट्या गटांचा समाज बनलेला असतो. खरंच या युक्तिवादांच्या मागे हिंदू जातीव्यवस्था आणि हिंदूशिवाय इतर वर्ग पद्धती हे समाज आहेत असे दाखवू शकत नाही. या विषयाबाबत जणू यापलीकडे सांगण्यासारखे काही नाही असे तो म्हणू शकत नाही. कारण हिंदूंना या गोष्टीची दखल घेतली पाहिजे की प्रत्येक समाजात गट असले तरी काही गट हे असामाजिक असतात तर काही समाजातील गट हे समाजविरोधी असतात. याबाबत जॉन डुई यांनी या फरकाच्या केलेल्या विवरणा इतकेच चांगले दुसरे विवरण नाही. त्यांच्या मताप्रमाणे हे गट परस्पराशी संबंध आहेत की एकाएकी आहेत यावर अवलंबून आहे. जर त्यांच्यात परस्पर संवादी संबंध असतील तर ते केवळ असामाजिक ठरतील, परंतु ते परस्परापासून पूर्णपणे विभक्त ठरतील. जर त्यांच्यात परस्परांना प्रतिसाद देण्याची भावना नसेल तर ते समाजाविरोधी ठरतील. याबाबत प्राध्यापक डुई यांच्या शब्दात, एकाकी आणि परस्पराशी संपूर्णपणे फटकून वागणाऱ्या टोळ्या वा गटात समाजविरोधी प्रवृत्ती निर्माण होते. ज्या ज्या ठिकाणी एका गटात स्वतःचा असा हितसंबंध असतो व त्यामुळे ते स्वतःला आपल्यापुरते बंदिस्त करतो व इतर गटाशी संबंध ठेवीत नाही, जो त्याच्याजवळ आहे त्याची फक्त साथ करतो. स्वतः स्वतःची पुनर्रचना वा प्रगती व्यापक संभ संबंधातून निर्माण करीत नाही. अशा गटातील ही समाजविरोधी भावना निर्माण होते. अशा प्रकारची सर्वापासून फटकून राहणारी राष्ट्रे असू शकतात. तसेच आपला इतर व्यापक जगाशी संबंध नाही अशा प्रकारे स्वतः गुरफट गे गुरफटत गेलेली कुटुंबीही असतात. घर आणि समाज यांच्यापासून माणसाला तोडणाऱ्या शाळा श्रीमंत आणि गरीब गरीब अशिक्षित आणि असुरक्षित अशी विभागणीही असते. सारांश, अशा विभक्तपणाच्या भावनेतून एक प्रकारचा ताठरपणा आणि जीवनाची पोलादी चौकट निर्माण होते व असा गट स्थितिशील आणि स्वार्थी बनतो. मित्र हो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट आणि शेअर करून या सामाजिक चळवळीच्या उपक्रमात सहभागी व्हा. धन्यवाद.